नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. सांध्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, जो सवाल आपण सर्वांनी आता थंबनेलमध्ये पाहितला व जो सवाल आपण सर्वांनी आता टायटलमध्ये वाचलाय, जो सवाल आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांची सध्या झोप उडवत आहे. मग हा सवाल कोणता? तर सवाल एवढाच आहे की दरवेळेस आमच्याकडे पिल्लांचं प्रमाण खूप जास्त असते, पण आमची जी लहान पिल्लं आहेत त्यांच्या पाठीमागच्या साईडला विष्ठा चिकटते. मग विष्ठा चिकटल्यानंतर काय होतंय, ती जागा कडक बनते. 1 ते 2 दिवसानंतर मग ते पिल्लू त्या ठिकाणी कमजोर होते आणि त्याच्यानंतर कमजोर झालेलं पिल्लू कधी वाचत नाही, ते 100% एक्सपायर होते. म्हणजे आम्ही त्या ठिकाणी 100 अंडे मशीनमध्ये टाकले तर 80-85 पिल्लं निघतात, पण त्याच्यानंतर पहिले 4-5 दिवस ओलांडले की विष्ठा कडक होऊन एक एक पिल्लू दगावायला सुरू होतंय आणि शेवटी 80 ते 85 पैकी फार फार तर 10 ते 15 पिल्लं आमच्या हाती कोंबडी व कोंबडे बनून लागतात. मग अशा परिस्थितीमध्ये हवालदिल झालेला कुक्कुटपालक बांधव हा सध्या विचारायला लागलाय की सर, पिल्लांच्या पाठीमागच्या साईडला विष्ठा का चिकटते, विष्ठा चिकटण्यामागची कारणे कोणती आहेत आणि विष्ठा चिकटल्यामुळे ती जागा कडक होत असते आणि कडक झाल्यामुळं या ठिकाणी पिल्ले मरतात का, याच्यावर काही सोल्युशन आहे का, याच्यावर काही उपचार आहे का, याच्यावर काही उपाय आहे का, कारण आमचं अतोनात नुकसान झाले. तर घाबरू नका मित्रांनो, या असणाऱ्या समस्येवरती 100% उपाय आहे, उपचार आहे आणि 2च मिनिटात आपल्या सर्वांसमोर निर्माण झालेल्या या सर्वात महत्त्वाच्या समस्येचं आज मी निराकरण करणार आहे. जर आपल्याला सुद्धा या समस्येतून कायमस्वरूपी स्वतःची सुटका करून घ्यायची असेल तर आवर्जून आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणि जर आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा यक्ष प्रश्न की आमच्यापाशी गावरान कोंबडीची लहान लहान पिल्लं आहेत, पण ही लहान पिल्लं पाठीमागच्या बाजूला विष्ठा चिटकून ती जागा कडक होऊन एक एक करून एक्सपायर होतात आणि आमच्यापाशी पिल्लं जगण्याचं वाचण्याचं प्रमाण हे 10 ते 15% वर कधी जातच नाही. अशा परिस्थितीमध्ये प्रत्येकजण टेन्शनमध्ये असणारच झालं, पण अजिबात टेन्शन घेऊ नका. याच्यासाठी असणारं सर्वात महत्त्वाचं सोल्युशन मी घेऊन आलोय आणि हेही सांगतो की हे सोल्युशन अजिबात महाग नाही, हे सोल्युशन घरगुती उपायाच्या माध्यमातून करू शकतात. तर चला मित्रांनो, वेळ न दवडता ही समस्या का निर्माण होते व या समस्येचा 100% सोल्युशन काय आहे ते जाणून घेऊयात. बघा मित्रांनो, कोंबडी खालून आपण पिल्ले काढली किंवा पिल्ले काढणाऱ्या मशीनमधून जर पिल्ले काढली तरी देखील एक अनुभव आपणास आला असेल की आपल्यापाशी जी पिल्लं असतात ती पिल्लं 4-5 दिवस गुटगुटीत दिसतात आणि त्याच्यानंतर काय होतंय की हळूहळू हळू ते जे पिल्लू असते त्याच्या मागच्या बाजूला विष्ठा चिकटते, ती जागा कडक होते आणि त्यामुळं त्या पिल्लाचा जीव जात असतो. सर्वात प्रथम हे जाणून घेऊयात की पिल्लाच्या पाठीमागच्या बाजूला विष्ठा का बरं चिकटते, मग त्याच्यानंतर बघूयात की यावर उपाय काय करायचा. तर बघा मित्रांनो, जेव्हा आपलं पिल्लू लहान असते त्यावेळेस त्याची पाणी पिण्याची क्षमता अत्यंत कमी असते. म्हणजे त्याला पाणी पिण्याची इच्छा जरी असली तरी तो सातत्यानं तेवढं पाणी पिऊ शकत नाही जेवढी शरीराची आवश्यकता आहे. याच्यामुळं काय होते की शरीरामध्ये कोरडेपणा निर्माण होतो. हे एक महत्त्वाचं मुख्य कारण आहे की ज्यामुळं विष्ठा ही चिटकून जाते, कारण त्या विष्ठेमध्ये पाण्याचा अंश अत्यंत कमी असतो. विष्ठा त्या असणाऱ्या पाठीमागच्या बाजूपर्यंत येते, परंतु ती विष्ठा बाहेर काही निघू शकत नाही. त्याच्यानंतर दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आपली चुकलेली फीड मॅनेजमेंट. आपण काय करतो की या लहान पिल्लांची ग्रोथ चांगली व्हावी म्हणून त्यांना प्रीस्टार्टर देतो, नाहीतर मक्याचा भरडा देतो. काही जण तांदूळ, गव्हाचा भरडा, बाजरी अथवा इतर प्रकारच्या घटकांचा वापर करतात. आपण हे जाणून कधी घेतलंच नाही की त्यांची असणारी गरज काय आणि आपण काय देत आहोत. मला सांगा, आपल्यापाशी असणारा प्री स्टार्टरचा जो वापर आपण करत आहोत ते अत्यंत उष्ण आहे. अहो, प्री स्टार्टर दिलं तर जगातील कोणताही उपाय केला तरी मागच्या बाजूला विष्ठा चिकटण्यापासून आपण रोखू शकत नाही.
म्हणजे खाद्य म्हणून काय देतो हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे जर तुम्हाला तुमच्या लहान पिल्लांच्या पाठीमागे विष्ठा ही चिटकू द्यायची नसेल तर त्या परिस्थितीत तुम्हाला काय करायचे, त्यांना पहिल्या 15 दिवसात प्री स्टार्टर अजिबात द्यायचं नाही. त्यांना पहिल्या 15 दिवसामध्ये मक्याचा बरडा अजिबात द्यायचा नाही. त्यांना पहिल्या 15 दिवसामध्ये स्टार्टर अजिबात द्यायचं नाही. त्यांना पहिल्या 15 दिवसामध्ये बाजरी अजिबात द्यायची नाही. त्यांना पहिल्या 15 दिवसामध्ये तांदूळ, ज्वारी, गहू काहीही द्यायचं नाही. अहो हे सगळं द्यायचं नाही हे बरोबर आहे सर, मग द्यायचंय काय ते तरी सांगा. तर या लहान पिल्लांना पहिल्या 15 दिवसात फक्त आणि फक्त द्यायचं आहे ते म्हणजे खाद्य म्हणून तीळ. हो मित्रांनो, तिळाचा जर वापर तुम्ही पहिल्या 15 दिवसात केला तर या भीषण समस्येतून तुम्हाला कायमची सुटका त्या ठिकाणी मिळून जाईल. कारण तिळामध्ये असणारा जो कंटेंट आहे तीळ हा त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर तेलयुक्त असणारा घटक आहे. तिळामध्ये जवळपास 35 ते 40% तेलाचे प्रमाण असते. हे तेल काय करत असते, जरी शरीरामध्ये भलेही कोरडापणा असला तरी देखील त्या विष्ठेला एक प्रकारची योग्य जागा निश्चित करून देते की ज्यामुळे ती विष्ठा कुठेही चिटकत नाही. आणि ही विष्ठा कुठे चिटकलीच नाही तर मला सांगा, विष्ठा चिटकली नाही तर कडक होण्याचा प्रश्न येत नाही आणि विष्ठा कडकच झाली नाही तर ते पिल्लू दगावण्याचं कारण उद्भवतच नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की पिल्लांच्या शरीरात अतिरिक्त कोरडेपणा होत आहे, याच्यामुळं त्या ठिकाणी पिल्लाच्या मागच्या बाजूला विष्ठा चिटकत आहे, त्यामुळं पिल्लू दगावत आहे. मग उपाय कोणता करायचा, तर तुम्हाला उपाय सुद्धा आता सांगून देतो. काही जण म्हणतील तीळ फार महाग आहे, पण लक्षात घ्या, व्यवसाय करायचा म्हटला तर आपल्याला डेडिकेशन न करावं लागेल. व्यवसाय करायचा म्हटलं तर थुक्का पॉलिश लावून चालणार नाही, आपल्याला थोडासा खर्चही करावा लागेल. अहो मला सांगा, पहिल्या 15 दिवसात त्या पिल्लांची भूकच काय असते, आणि एरवी आपण खाद्य खाऊ घातलं तर पिल्लं वाचच न झालीत ना, मग तर आपण झिरोच येतं. मग मला सांगा, या उपायानं पिल्लं वाचली तर आपला फायदाच आहे ना. मग पहिल्या 15 दिवसात अहो त्यांची भूकच किती असते, 150 रुपये किलो जरी तीळ मिळाला तरी काही टेन्शन नाही. मग पहिल्या 15 दिवसात जितकं खातील तेवढा तुम्ही तिळाचा वापर करा. आणि दुसरा एक बदल करा की तुम्ही मेडिसिन शिवाय जे पाणी त्यांना देणार, म्हणजे समजा तुम्ही 10 लिटर पाणी त्यांच्यापाशी ठेवायले तर 5 लिटर पाण्यामध्ये ब्रोटॉन वगैरे जे काही तुम्हाला औषध द्यायचे ते द्या, परंतु इतर 5 लिटर पाण्यामध्ये सातत्यानं 15 दिवस गूळ मिसळून द्या. 1 लिटर पाण्यात 100 ग्राम गूळ का बरं द्यायचा, तर लक्षात घ्या, गुळामुळं त्या पाण्याची चव गोड होती, गोड पाणी ते पिल्लं जास्त पितात आणि याच्यामुळं आपला हेतू साध्य होतो. कारण त्यांच्या शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण वाढवलं आणि त्यांच्या शरीरामध्ये तेलकटपणा वाढवला तर 100% आपल्या पिल्लाच्या पाठीमागच्या बाजूला विष्ठा ही चिटकत नाही. विष्ठा चिटकलीच नाही तर कडक होणार नाही, कडक झाली तर पिल्लू कमजोर होणारच नाही आणि पिल्लू कमजोर झालं नाही तर पिल्लू एक्सपायर सुद्धा होणार नाही.
तर या छोट्याशा उपायामुळे तुम्ही तुमच्या पिल्लांच्या पाठीमागं विष्ठा चिकटण्यापासून त्या ठिकाणी रोखू शकतात आणि आपल्या पिल्लाचा जीव वाचवू शकता. आता काही इमर्जन्सी परिस्थितीमध्ये असं गृहीत धरू किंवा मागच्या बाजूला विष्ठा चिकटली तर त्या परिस्थितीत घाबरून जायचं नाही. काही जण काय करतात, ही विष्ठा काढण्यासाठी डायरेक्टली काय करतात, काहीतरी घेतात एखादा कपडा त्या ठिकाणी डायरेक्ट काढून घेतात. मला सांगा, त्यामुळं त्या पिल्लाला फायदा नाही तर त्याचं नुकसान होते, त्याला फार त्रास होतो. मग अशा परिस्थितीत काय करायचं, बा चला आम्ही काय म्हणतो, 100 अंडे टाकले, 80-85 पिल्ले निघाले, निघू द्या. त्याच्यामध्ये 60-70 पिल्लांची विष्ठा चिकटली नाही, 10-15 पिल्लांची विष्ठा चिकटली, करायचं काय? काहीच करायचं नाही. जे आपण म्हणतो ना कोकोनट ऑइल, जे खोबऱ्याचं तेल म्हणतो ते घ्यायचं. ते खोबऱ्याचं तेल घेतल्यानंतर काय करायचं, पहिल्यांदा पाणी घ्या. तुम्हाला सांगतो, पहिल्यांदा एक साधं कोमट पाणी घ्या आणि त्या कोमट पाण्याला काय करा, ती विष्ठेची जागा अशी धरा, धरलं अशी फक्त त्या विष्ठेच्या जागेला चोळायचं, हलक्या हाताने चोळायचं. मग काय होणार, ते विष्ठेची जागे जी आहे ती लूज आउट होईल आणि लूज झाली तर ती विष्ठा त्या ठिकाणी निघून पडेल. मग ह्याच्यामुळं काय होईल की जी विष्ठा अडकलेली म्हणजे जी पाईपलाईन त्या ठिकाणी चोकअप झालेली की बाबा इथं विष्ठा अडकली, मग त्या शरीरातली विष्ठा त्या ठिकाणी साचायली साचायली त्या पोटापर्यंत चालली, त्याच्यामुळे त्या पिल्ला जीव चाललाय. मग अशा परिस्थितीमध्ये लक्षात घ्या की ती विष्ठा बाहेर येण्याचा मार्ग मोकळा करायचा. मार्ग मोकळा कसा करायचा आहे, तर पहिले तिला कोमट पाण्यानं धुवून घ्यायचं, हलक्या हातानं धुतल्यानंतर काय करायचंय की बघायचं पुन्हा तास 2 तासानं विष्ठा त्या ठिकाणी चिटकत आहे का, जर चिटकत असेल तर पुन्हा ती जागा चोळून घ्यायची. यामुळे तुम्हाला सांगतो 4 ते 8 तासामध्ये सोल्युशन निघते. आणि तिथं थोडीशी जखम झाल्यासारखी होती, कारण ती जागा कडक झालेली असती, कोरडी झालेली असती. त्यामुळं मग तिथं काय करायचं, हलक्या हातानं थोडंसं आपल्यापाशी असणारं कोकोनट ऑइल म्हणजे खोबऱ्याचं तेल लावून टाकायचं. बस हा छोटासा उपाय केल्यानं ज्या पिल्लाची विष्ठा चिकटली ते पिल्लूसुद्धा एक्सपायर होणार नाही. आणि तुम्हाला सांगतो, तुम्ही त्या ठिकाणी योग्य पद्धतीनं गुळपाणी दिलं आणि तुम्ही जर योग्य पद्धतीने त्या ठिकाणी तिळं पहिले 15 दिवस दिले तर त्या ठिकाणी विष्ठाच मागच्या बाजूला चिकटणार नाही. तर अशा पद्धतीनं सोल्युशन निघून जाईल. आणि आतापर्यंत जो तुमचा चेहरा कोमेजला होता की बा माझ्यापाशी एवढं उत्पादन आहे पण पिल्ले काही जगनत वाचणं टिकणं, तर त्यामागचं हे कारण आहे आणि त्यामागचं असणारं हे जे कारण आहे हे सोल्युशन रूपी मी सांगितले की बा हा उपाय करा. पहिले 15 दिवस तुम्ही तीळ द्या, गुळपाणी द्या आणि त्या ठिकाणी मागच्या बाजू जिथं विष्ठा चिकटली ती हलक्या हातानं धुवून तिथं खोबऱ्यात तेल लावा, तुमचं 100% सोल्युशन निघून जाईल. आणि 80-85 पैकी जर 70 ते 75 पिल्लं भविष्यात कोंबडीन कोंबडे बनले तर तुमचा निव्वळ नफा हा कित्येक पटीनं वाढतो, हे तुम्हीच लक्षात घ्या. यामुळे मला सांगा, खोबऱ्याच्या तेलाचा खर्च काहीच नाही, कोमट पाणी खर्चच नाही काही त्याचा, गुळपाणी रोजच देतो, काही विषय नाही, आणि तीळ थोडासा खर्च होईल, बाकी दुसरा तर काहीच खर्च नाही. म्हणून मित्रांनो, जर आपल्यापाशी असणाऱ्या लहान पिल्लांच्या मागच्या बाजूला विष्ठा चिकटण्यापासून वाचवायची असेल, त्यांचा जीव कायमस्वरूपी वाचवायचा असेल तर त्यांना 15 दिवस तीळ द्या, गुळ पाणी पाजा आणि हलक्या हातानं जर विष्ठा चिकटली असेल तर धुवून काढा आणि खोबऱ्यात तेल लावा, बस टेन्शन घेऊ नका.
तर ही होती संपूर्ण माहिती, ज्यात आपण बघितलं की पिल्लांच्या पाठीमागच्या बाजूला विष्ठा का चिकटते, चिकटण्यामागची कारणे व 100% उपाय व उपचार. मला वाटते हा उपाय आपल्या सर्वांना आवडला असेल, परंतु तुमच्या मनात एक गोष्ट त्या ठिकाणी जी आहे तर प्रश्नरूपात निर्माण झाली असेल, सर आम्हाला असं अचूक नॉलेज योग्य वेळी कधी कोणी दिलंच नाही हो, टेन्शन घेऊ नका, आजवर कोणी दिलं नाही, काही टेन्शन घ्यायचं नाही. नशीब पालटण्यासाठी मी ऑनलाईन ट्रेनिंग घेऊन आलोय, ज्याच्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपल्याला केलं जाईल, दिलं जाईल, ज्यामध्ये आपल्या कोंबड्यांचा व पिल्लांचा खाद्य खर्च 80% कमी करणं ही आमची जबाबदारी, ज्यामध्ये आपल्या कोंबडीवर पिल्लावर कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये यासाठी लसीकरण कधी व कसं करायचं ही आमची जबाबदारी. लसीकरण करून सुद्धा आपली कोंबडी आणि पिल्लं जर आजारी पडत असतील तर त्यांचा आजार ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा याबद्दल मार्गदर्शन, ज्यामुळे मृत्यूदर होईल कमी. त्याचबरोबर हॅचरी म्हणजे इन्क्युबेटर म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसं प्राप्त करायचं, तयार झालेल्या पिल्लांची ब्रूडिंग फिडिंग वॅक्सिनेशन कसं करायचं की ज्यामुळे छोटं पिल्लू मोठं होईपर्यंत कसल्याही प्रकारची अडचण आपणास येणार नाही, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग होईल मोकळा. त्याचबरोबर कमीत कमी भांडवलात, कमीत कमी जागेत, कमीत कमी वेळेत, कमीत कमी मेहनतीत आदर्श शेड कसा निर्माण करायचा की जो शेड शत्रू पक्षापासून, शत्रू प्राण्यांपासून, जो शेड कडाक्याच्या थंडीपासून, कडक उन्हापासून, गारपिटीपासून, वादळी वाऱ्यापासून व अवकाळी पावसापासून आपल्या कोंबड्यांचा पिल्लांचा बचाव करू शकेल, हे सगळं तुम्हाला सांगितलं जाते, ज्यामुळे तुमच्या पैशाची, तुमच्या जागेची, तुमच्या वेळेची, तुमच्या कष्टाची बचत होऊन जाते. आणि सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावठी कोंबडी, गावठी कोंबडा, गावठी अंडी, गावठी पिल्ले यांची विक्री कधी, कुठे, कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन केलं व दिलं जाते, ज्यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन प्राप्त करून आपल्या समोर येणाऱ्या सर्व अडचणींचं सोल्युशन मिळून जाते. मग ही ऑनलाईन ट्रेनिंग कधी असते? तर ही ऑनलाईन ट्रेनिंग दर रविवारी संध्याकाळी 7:30 वाजता असते, ज्यात सुरुवातीला मी एक लेक्चर घेतो, त्यानंतर वेदर बुलेटिन किंवा पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार याबद्दल मार्गदर्शन, सरते शेवटी जी काही प्रश्न तुमच्या मनात निर्माण झाले त्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे आपणास दिली जातात. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये ज्या ज्या कुक्कुटपालक बांधवांना प्रवेश घेऊन या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे त्यांनी संपर्क साधा 8421826262 या क्रमांकावरती. हा नंबर लखन सरांचा आहे, त्यांना कॉल करा. कॉल केल्यानंतर लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं. मग लखन सर तुम्हाला काय म्हणतील की व्हॉट्सअप नंबर 8421826262 या क्रमांकावर तुम्ही तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस याच्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. याच्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन हे प्राप्त होईल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला परिपूर्ण. खऱ्या अर्थानं करायचा असेल कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जरूर व्हा सामील.
यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे 8421826262. आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्याचा मार्केटिंगचा व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे. आपल्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर मोफत सामील व्हायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या असणाऱ्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर हा होता व्हिडिओ ज्यात आपण बघितलं की पिल्लांच्या पाठीमागं विष्ठा का चिकटते, चिकटण्यामागची कारणे व त्यावरील 100% उपाय व उपचार. व्हिडिओमध्ये दिली गेलेली ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या अडचणी असतील तर पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून करत राहील या सर्व अडचणींचं व समस्यांचं निराकरण. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कुक्कुटपालक बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.